कुपोषणमुक्तीसाठी कात्री ग्रामपंचायतीचा ठाम निर्धार. डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण ग्रुप ग्रामपंचायत कुपोषणमुक्त करण्याचे उद्दिष्ट. मोलगी रवींद्र वळवी. बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकत कात्री ग्रुप ग्रामपंचायतीने एक ऐतिहासिक संकल्प केला आहे. सरपंच संदीप वळवी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विशेष बैठकीत डिसेंबर 2025 अखेरपर्यंत संपूर्ण कात्री ग्रुप ग्रामपंचायत कुपोषणमुक्त करण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला आहे. या महत्वाकांक्षी उद्देशाच्या पूर्ततेसाठी आरोग्य अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, आरोग्य कर्मचारी आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांसह सर्व संबंधित घटकांनी एकत्र येऊन काम करण्याचा निश्चय व्यक्त केला. सामूहिक प्रयत्नांतून कुपोषणाचे उच्चाटन करून सुदृढ बालक समृद्ध ग्राम हे उद्दिष्ट साध्य करण्याचे नियोजन ग्रामपंचायतीने केले आहे. कुपोषणमुक्तीचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढील प्रमुख उपक्रम राबविण्याचे निश्चित केले आहे, ज्यात बालकांच्या पोषण स्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून नियमित तपासणी करणे, अंगणवाडी व आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून आहार, स्वच्छता आणि आरोग्याविषयी व्यापक जनजागृती करणे, माता आणि बालकांच्या आरोग्य तपासण्या नियमित आणि वेळेवर आयोजित करणे, संपूर्ण ग्रामपंचायत आरोग्यदायी आणि कुपोषणमुक्त करण्यासाठी सामूहिक सहभाग आणि समन्वयावर जोर देणे. या संकल्पाच्या माध्यमातून कात्री ग्रामपंचायतीने केवळ बालकांच्या आरोग्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण ग्रामविकासाच्या दिशेने एक आदर्श पायंडा पाडला आहे.